नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
पुणे येथील बिबवेवाडी अपर रोड लगत व ओम सूर्यमुखी नवसाला पावणारे म्हणून प्रसिद्ध असणारे गेली तीस वर्षे परंपरेतील शिवा गुरुवे देवस्थान मंदिरात आज महाशिवरात्रीचे औचित्य साधत शिवलिंग पूजा यात्रेसाठी पुणे जिल्हा परिसरासह सांगली, मिरज, सातारातून व पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली होती. पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
नमस्ते, मी शिवा गुरुवे देवस्थानचे संस्थापक आणि पुजारी आहे. एकोणी एकोणीसशे सत्त्याण्णवपासून ते आपण मंदिर चालवतो आणि त्याच्यानंतर लाखो सांगली, मिरज, सातारा, कराड, पुणे जिल्ह्यातले भाविक लोक इथे दरवर्षीप्रमाणे दर्शनासाठी रांग येतात. यावर्षी शिवलिंगाची हे केलेली अमरनाथ आणि त्याच्यानंतर काका बी दरवर्षी ते येतात.
इथे आम्ही सगळं दर्शनाला येतो आणि भाई चांगला भाऊ भाऊ बहुमान होतो सगळ्यांचा आणि सगळ्यांना प्रसाद दिला जातो. दरवर्षी प्रसाद दिलेला असतो.